कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली कुठल्याही प्रकारचे अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही चार पाच लहान फार लहान प्रकारचे इन्सिडेंट्स झाले त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाले आहे आणि कोणत्याही प्रकरणामुळे कोणत्याही घटनामुळे निवडणूकवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये पॅसष्ट दशमलवे चाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे यामध्ये हा ज्या आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार कारण हा जो आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतला होता तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल कारण चाळीस पन्नास बूथवर आताही वोटिंग सुरू होतं

सोलापूर सेंट्रल मध्ये त्रेपन्न दशमलव छत्तीस टक्के अक्कलकोट मध्ये चौसष्ट दशमलव ते साऊथ सोलापूर मध्ये अठ्ठावन दशमलव पैतीस टक्के पंढरपूर मध्ये अडसठ दशमलव शहावे टक्के सांगोला मध्ये तिहत्तर दशमलव एकोणसठ टक्के आणि मार्च शिरस मध्ये टक्के एवढा वोटिंग झाला आहे असा एकूण पॅसठ दशमलव एकेचाळीस टक्के आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे याशिवाय पोस्टल बॅलेट ची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास चौदा हजार पाच सो आहे आमच्या जिल्ह्याचे वोटर जे बाहेर राहतात तो चौदा हजार सो आकडा आहेत ईडीसी जे आहेत इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट जे आम्ही महिला जे पोलिंग स्टाफ जे महिला आहेत महिला पोलिंग ऑफिसरला आम्ही देतो त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहे आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड द्वारे त्यांनी मतदान केले बाकी कुठल्याही प्रकारच्या अनुचित अनुचित प्रकारची घटना घडली नाही अतिशय पीसफुली आणि शांततेने हा निवडणूक आम्ही करू शकलो आणि ज्या काउंटिंग आहेत ला तो पण आम्ही एकदम व्यवस्थितपणे करू धन्यवाद